यशवंत पाटील यांचं पिण्याच्या पाण्याचं आंदोलन यशस्वी. मोर्चा व आमरण उपोषणाची प्रशासनाने घेतली गंभीर दखल. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील वालवटी गावच्या पिण्याच्या पाणी योजनेतील भ्रष्टाचार प्रकरण प्रचंड गाजलं. काल सर्वधर्मीय मोर्चा व सुरू झालेल्या आमरण उपोषणाची दखल पंचायत समितीवर रायगड जिल्हा परिषद प्रशासनाने त्वरित घेऊन पाणी पुरवठा समिती अध्यक्ष व आंदोलकांचे नेते यशवंत पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या. तहसीलदार राजेश तंवर, पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, BDO यांनी त्यांना फळांचा रस देऊन उपोषण संपवलं. जिल्हा परिषदकडून मिळालेल्या पत्राचं जाहीर वाचन करून ग्रामसभा व तदनंतर ग्रामस्थांच्या मनाजोगे योजनेचं काम झालं नसल्यास पुन्हा अधिक उग्र आंदोलन करू असा इशारा देऊन तात्पुरते आंदोलन स्थगित करत असल्याचं यशवंत पाटील म्हणाले. त्यांच्यासह त्यांचे सहकारी उपाध्यक्ष इंतिखाम मुकरी, सेक्रेटरी शब्बीर खतीब, शौकत नाखवाजी, शैलेश पाटील, नजीर नाखवाजी यांनी देखील उपोषण स्थगित केलं. Daily टाइम्स7साठी रजनी कश्यप, रायगड.
म्हणजे जूनच्या एंडपर्यंत आपल्याला निविदा देतील असं आश्वासन. म्हणून आज आपण उपोषण संपवलेलं नाही आहे, तर उपोषण स्थगित केलेलं आहे. जूनच्या एंडपर्यंत जर आपल्याला नवीन निविदा दिली नाही तरी परत इथे उपोषणाला बसले. आता सकाळी जो मोर्चा निघाला, लोकांचा कळकळ त्यांना समजली आणि त्या अनुषंगाने आता स्वतः BDO, त्याचप्रमाणे अभियंता निहाल सर आणि PSI स्वतः येऊन लेखी आश्वासन दिलं की 15 दिवसात फेरनिविदा, जो आमचा महत्त्वाचा मुद्दा होता ग्रामस्थांचा, पाईपलाईन खराब असल्यामुळे ज्या कॉन्ट्रॅक्टरला निविदा निघाली होती त्यांनी 23 लाखाचा बिल काढूनसुद्धा 18 लाख बाकी होते, पण काम कुठलंच नव्हतं. म्हणून झालेल्या कामाची चौकशी करून त्याची रिकव्हरी करण्यात येईल. त्याचप्रमाणे 18 लाख जे शिल्लक आहेत त्याची फेरनिविदा काढून ग्रामस्थाच्या वतीने ठेकेदार देण्यात येईल.
त्यांना कधीपर्यंत पाणी मिळू शकेल असं समजेल?
पाणी तर आम्ही आज सुरू केलेलं आहे, जे जुन्या योजनेचं आहे ते. मात्र जे आपल्या हर घर नळासाठी जी योजना बनवली, नवीन बनवलेली आहे, ती योजना पण आम्ही साधारण एक महिन्याच्या आतमध्ये नवीन वर्क ऑर्डर वगैरे देऊन आम्ही सुरू करू.
Okay, thank you.
हो गया.
1 minute, 1 minute.